पिंपरी-चिंचवड महापालिकेकडील शेकडो संगणक कालबाह्य झाल्याने नव्याने 200 संगणकाची kharedi करणार असून त्यावर सुमारे 95 लाख रुपयांचा खर्च केला जाणार आहे. पिंपरी-चिंचवड महापालिकेने ई-गव्हर्नन्सचा अवलंब केलाय. महापालिका मुख्यालयासह प्रभाग कार्यालये, जकात नाके, रुग्णालये, कर संकलन कार्यालये, औद्योगिक प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी सुमारे 1100 संगणक आहेत. राज्य शासनाच्या आदेशानुसार 5 वर्षांपुढील संगणक कालबाह्य ठरविले जातात. मात्र महापालिकेकडे 8 ते 9 वर्ष जुने असलेले संगणक आहेत. त्यामुळे महापालिकेने sanganak kharediसाठी निविदा प्रसिद्ध केली आहे. sanganak खरेदीसाठी 82,20,000 तर संगणकाच्या सुट्ट्या भागाच्या खरेदीसाठी 9.25 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. महापालिकेत संगणकाचा वापर करणाऱ्या विभागांच्या संख्येतही वाढ झाली आहे. तसेच 150 संगणकही कालबाह्य झाल्याने 200 नवीन संगणकांची kharedi करण्यात येणार आहे.